लाखो वारकरी फलटण येथे मुक्कामाला दाखल. प्रतीक यादव आरपीआय ए संपर्क प्रमुख यांची पालखी मुक्काम भेट. श्री क्षेत्र फलटण येथे ज्ञानेश्वर माऊली पालखीचे आगमन. फलटण, दिनांक अठ्ठावीस जून. वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे यंदाही ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करत असताना आज श्री क्षेत्र फलटण येथे उत्साहात दाखल झाली. माऊलींच्या दर्शनासाठी लाखो वारकरी देशाच्या कानाकोपऱ्यातून फलटणमध्ये एकत्र आले आहेत. टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या गजरात संपूर्ण फलटण भक्तिमय वातावरणात न्हालं आहे. फलटण हे वारकरी संप्रदायासाठी एक महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं. इथे पालखीचा मुक्काम असल्याने वारकऱ्यांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. स्थानिक प्रशासन, स्वयंसेवी संस्था आणि भक्तगणांनी मिळून हजारो वारकऱ्यांना निवास, भोजन व आरोग्य सुविधा पुरविल्या आहेत. सर्व रस्ते भगव्या पताका व फुलांच्या तोरणांनी सजले असून संपूर्ण शहर माऊलींच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहे. यावेळी आरपीआय ए संपर्क प्रमुख श्री प्रतीक यादव यांनी पालखी मुक्कामस्थळी भेट देत माऊलींच्या दर्शनाचा लाभ घेतला. त्यांनी वारकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या सेवेसाठी स्वयंस्फूर्तीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन केले. आपल्या संवादात त्यांनी सांगितले, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. इथे येऊन माऊलींच्या दर्शनाने आत्मिक शांती मिळते. वारकरी संप्रदायाने समाजात भक्ती, शांती आणि बंधुभावाचे बीज रोवले आहे. ही परंपरा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र काम करायला हवं. शहरात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन सतर्क असून सीसीटीव्ही आणि नियंत्रण कक्षाद्वारे सर्व हालचालींवर लक्ष ठेवण्यात येत आहे. आरोग्य विभागाकडून वैद्यकीय पथक नेमण्यात आले असून आपत्कालीन सेवा उपलब्ध आहे. पुढील मुक्कामासाठी पालखी उद्या सकाळी फलटणहून पुढे मार्गस्थ होणार असून वारकऱ्यांच्या सेवा भक्तिमय वातावरणात निरोप दिला जाईल. ही भक्तिपर परंपरा, समाजाला एकत्र आणणारा संदेश देणारी आणि आध्यात्मिकतेने न्हालेली ही यात्रा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाचे प्रतीक ठरत आहे.